मंठा तालुक्यातील देवठाण उसवद येथील एका तरुण शेतकऱ्याने जीवनयात्रा संपवली. ही तारीख तेवीस रोजी नऊ वाजेच्या सुमारातली घटना आहे. राम त्रिंबक देशमुख वय वर्ष पस्तीस असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव. त्याच्या वडिलाच्या नावे तळणी शिवारात गट क्रमांक दोनशे चौऱ्याहत्तर मध्ये साठ आर कोरडवाहू शेती आहे. या शेतीवरच त्यांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह चालतो. सततच्या नापिकीमुळे आर्थिक विवंचनेतून असल्याने त्याने हे टोकाचे पाऊल उचलले असल्याचे समजले. त्याच्या पश्चात वडील, आई, पत्नी, एक मुलगा आणि दोन मुली असा परिवार आहे. घरातील कर्ता व्यक्ती गेल्यामुळे देशमुख कुटुंबियांवर दुःखाचा डोंगरच कोसळला आहे. या घटनेची माहिती मिळताच तळणी बीट जमादार रखमाजी मुंडे, आकाश राऊत यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी मंठा पोलीस ठाण्यात सोमवारी दिनांक तेवीस रोजी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. गाव माझा न्यूज करिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.